कामवासनेची पूर्ती केली तर ती काही पूर्ण होत नसते, ती अजून वाढत असते. याचं एका उदाहरणाने देवाने स्पष्ट केलेले. भगवान श्रीकृष्ण म्हणतात सार्थ श्री एकनाथी भागवत ग्रंथामध्ये अध्याय नंबर सव्वीस, ओवी नंबर अठ्ठ्याऐंशी या अध्यायामध्ये राजा पुरुरवा आणि उर्वशी यांचं कथा आहे. आणि या कथेमध्ये राजा पुरुरवा हा उर्वशीच्या मोहामध्ये इतका तल्लीन होऊन जातोय की तो काहीही त्याला सुचत नाही, फक्त त्याला कामवासनाच दिसते. आणि त्याचं वर्णन या ओवीद्वारे देव करत आहेत. देव म्हणतात, जेवी अग्नी माझी घृत पडे,
जेवी अग्नी माझी घृत पडे,
तव तव ज्वाळा अधिक वाढे,
तव तव ज्वाळा अधिक वाढे,
तेवी कांता भोगिता वाडे कोडे,
तेवी कांता भोगे वाडे कोडे,
काम पुढे थोरावे.
काम पुढे थोरावे.
अर्थ लक्षात घ्या. देव म्हणतात की जसं अग्नीमध्ये तूप टाकलं तर अग्नीच्या ज्वाळा अधिकच भडकतात, तसं जर कामवासनेपोटी जर आपण स्त्रीभोग केला तर अजूनच त्याची लालसा आपल्या मनामध्ये जास्त उत्पन्न होते, अजून वासना वाढते आणि कामवासना आणखी भयंकर वाढते. त्यामुळे मुद्दा लक्षात घ्या की ह्या वासनांची पूर्ती कधीच होत नाही, तृप्ती कधी याच्यातून प्राप्त होत नाही. जितकं जितकं त्याच्यामध्ये आपण गुंफटून जाऊ तितकी वासना अजून वाढत जाते. जसं आज एखाद्या अग्नीमध्ये तूप टाकत गेलो ते जसं जसं अधिक ज्वाळा भडकत जातात तशी मनाची अवस्था होऊन जाते. आणि त्या अवस्थेमध्ये राजा पुरुरवा आला होता. उर्वशीमध्ये तो इतका मग्न झाला होता की त्या स्त्री आसक्तीमध्ये त्याला स्वतःच्या देहाचं सुद्धा भान राहिलं नाही. बरं का, अनेक वर्ष त्याने स्त्रीभोग भोगले आणि नंतर पश्चातापामध्ये त्याने ऐलगीताची निर्मिती केली. असं या या वासनेचे स्वरूप देवाने या ठिकाणी वर्णन केलेलं आहे. अनेक इतिहासामधले उदाहरणं आहेत की कोणताही व्यक्ती या वासनेमध्ये जर गुरफटला तर त्याला त्याची विवेकबुद्धी नष्ट होते, त्याला दुसरं काहीही सुचत नाही. अशा प्रकारे इतिहासामध्ये अनेक राजे महाराजे देखील नष्ट झाले.
म्हणून ही वासना मर्यादेत ठेवणं हेच मनुष्य जीवनाचं कर्तव्य आहे. नाहीतर मनुष्य हा प्राणीसारखा, जनावरासारखा वागेल. हे आपल्याला सांगण्यासाठी देवाने हे उदाहरण दिलेलं आहे की या अग्नीमध्ये तूप टाकू नका. मर्यादेमध्ये ही वासना आपल्याला असली पाहिजे. मनुष्य शरीर ह्या कामवासनेला वाढवण्यासाठी नसून या वासनेला मर्यादित ठेवण्यासाठी मनुष्य शरीर देवाने दिलेलं आहे.